आता दिसतात का नाही बघू कमेंट. ओ पदर वाढला गजा अंबडा सुटला कसा ग, पदर वाढला कसा अंबड सुटला कसा ग, तुझ्या दुधाचा माटयो कुठला कसा, तुझ्या दुधाचा माटयो कुठला कसा. आली आली कमेंट आली. काय व्हायलंय निलेश भाऊ, सोनू, काय व्हायलंय आज बार बार लाईव्ह आपली बंद पडायला लागली. ते कमेंट ऑफ व्हायल्यात की कमेंट रिपोर्ट मारायला लागलेत. रिपोर्ट लोक रिपोर्ट मारले ना की कमेंट बंद हो, कमेंट ऑफ होऊन जातात. बघा बरं किती जळायला लागलेत लोक, तुम्हीच सांगा आता. हो ना ताई, दिसतंय आता कमेंट दिसतंय. ते काय व्हायला माहितीये का ताई, रिपोर्ट मारायला लागलेत लोक. रिपोर्ट रिपोर्ट मारला ना की मग हे असं बार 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 येऊन जात. म्हणजे त्या लोकांचं म्हणणं काय आहे की मी गपचूप शिव्या ऐकून घ्यावं त्यांच्या. ते बघा KM आले, KM आलाय का, ते म्हणतोय रिपोर्ट करायला. KMच्या माईच्या बोधीवर असे रिपोर्ट मारले लोकांनी जवानीमध्ये. तर आता KMची माय आता पडली उतानी आणि KM तिची धुती रोज चिमणी हो. KM जा तुझ्या बाईची चिमणी चाटून खा. ला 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 ला. कोण आहे ग तो त्याची कापते हो बाय. I शिकले बघ की किती जळायला लागलेत आपल्या लाईव्हला. बघ ना, आपली लाईव्ह चालायला लागली म्हणून लय जळायला लागली शिकले आपल्याला, लय जळायला लागलीत मरणाचे. आपल्या लाईव्ह विषयी बोलणं चाललंय लोकायचं. पाय मग मायावाला घरानं करणं चाललंय शिकले आता लोकायला. पाहिलं ना कशी जळते लोक. तर शिकले तर मगाशी मला प्रश्नाचं उत्तर नाही दिलं की ते 40-45 वयाचे लोक कसं करत असतील ग, हे मला विचारायचंय तुला. मुद्दाम करता बघू वाट नाही लोकांना पुढे चालेल. हा तेच की बघू नाही वाटत. बरोबर बरोबर बरोबर.
भया ताई, शिव्या ऐकून फेर फेर फोन शोधत आहे मी, कारण आज सगळे सोबत जेवण करतायत. जेवण करता रमाताई? बरं, नाही देत शिव्या, नाही देत आता. नाही देणार, नाही देणार. तुम्ही ते लावा. बरं जाऊ दे ते, जाऊ दे, जाऊ दे, मी नाही बोलत हा ताई. माय कसली आहे गई शिकली. ताई, जेवण झालं का? मी लाईक करून आले. Thank you ताई, thank you so much. तुम्ही लाईक केलं, धन्यवाद. ते निलेश दादा हसायला लायकी ग, याच्यामुळे ते निलेश दादा म्हणत आता आली आली शिकली आली म्हणजे. निलेश दादा, तुम्ही हिंग खाणं सोडलं ना? हिंग खात होते का तुम्ही पहिलं? सोडलं ना हिंग खाणं? खाऊ नका हिंगा. बाया ताई, मी पण लगेच आवाज कमी केला होता. ताई, चष्मा सदावर्तेचा आहे का? अहो बाई, समर्थ समर्थ दादा, मी लय मोठी फॅन आहे बरं का सदावर्तेची. ओ बाई, हिंग खाओ, नस बंद करावं. अरे बाप रे बाप, नस बंद करायची गरजच नाहीये निलेश भाऊ. हिंग खाने का दवाखाने में जाने की गरज नहीं है, घर पे ही तुम्हारा इलाज हो रहा है. ते सदावर्ते कसं करतोय? चॉप चॉप, तुला येऊ देणार नाही आम्ही, तुला इथे येऊन देणार नाही. आई शपथ, मी लय मोठी फॅन आहे त्याच्यावाली. मला लय आवडत आहे बाप, त्याचे डायलॉग लय भारी सदावर्तेचे. बरोबर. हॅलो मम्मी, हाय, कैसे हो? पण तुमचे डोळे पण सदावर्ते सारखेच आहे. <laughs> डबल डबल रागू नका.
अहो बाय, काय कर नाही हो बाय. माझ्या डोळ्या कशा काय सदावरच्या सारखे डोळ्यात माय. <laughs> हाय ताई, हाय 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 हाय. ऑपरेशन करायची गरज नाही, हिंग खायचं काम तमाम. <laughs> गिरजाताई, अयो गिरजाताई, खरं खरं सांग बरं, खरं आहे का बरं सांगा बरं. म्हणजे आता तुम्ही वयस्कर आमच्यापेक्षा, तर तुम्हाला माहिती असेल म्हणून तुम्हाला विचारायला आले बरं का. खरं आहे का ताई? होय, ही खरी गोष्ट आहे का? आ <laughs> ते रमेश पाटील काय म्हणते, रेश्मा पाटील काय म्हणते, हळूच हस की पोरग उठलं, दचकलाय म्हणे माझं. <laughs> अयो, अरे बाप रे बाप. बया रेश्मा बाई, तुमचं पोरग दचकलं काय? नाही ताई, नाही ना, तसं काय नाही ना. गिरिजाताई, याचा अर्थ गिरिजाताई पण खातात हिंग, म्हणजे प्रत्येक जण खाते असं काय नाही, पण गिरिजाताई म्हणतात बाय खरं आहे म्हणतात होते. संगीताई खूप छान असतात तुम्ही. Thank you Ashwini ताई. खरं खोटं सोडा ताई आणि लाईट बंद करा, निवांत झोपा. संगू हॅपी बर्थडे. <laughs> मा बर्थडे आहे काही? हो बाय हो. खरं आहे ताई, ते हिंग नाही चालत खायला. बघा बघा बघा, ते नारायण दादा, नारायण राजपूत दादा, खरं आहे का खोटं आहे सांगा तुम्ही. म्हणतात माणसाने जास्त हिंग खाऊ नये, माणसाने हिंग खाऊ नये म्हणते जास्त. ठीक आहे बाबा, आता तुम्ही जर रोज देत असता त्या याच्यामध्ये भाज्यामध्ये याच्यामध्ये, तर हे खाणं खूप वाईट आहे. माणसाचं उठत नाही म्हण हिंग खाल्ल्याने. खरी गोष्ट आहे काय? केळ उठत नाही म्हणून. बया ताई, रात्रीचं कंचना मूवी लावलाय नवऱ्यानं, सकाळी बघायचं ना. बापरे बाप. ताई पहिले लोक किती खायचे डाळीत हिंग. ताई तुम्ही आधी मला खूप गप्पा मारताय.
हिंगाने उठत नाही. कोणा कोणाला माहिती आहे बरं ही खरी खरी गोष्ट आहे म्हणून? शितली झोपली वाटतंय. शितले, आ शितली आली आहे. शितली सांगा ना आपल्याला, शितली खरी खरी गोष्ट. शितलीला आहे बरं का, म्हणजे शितलीला समजदार आहे आणि शितलीला सगळ्या सगळ्या व्यवस्थित बाता माहीत असतात. एक नंबर शितलीला सगळ्या बाता. शितल्या खरं खरं सांग होय. म्हणतात असं म्हणतात की हिंग खाल्लेली माणसं उठत नाही. खरं खरं सांग शितले. शितली खरा जबाब देईन आपल्याला याचा. अरे देवा, आता पोरग हसायला लागलं. अहो रेशमा ताई, तुमचं पोरग माझ्यासारखे होईन की गुलू गोलू गोलू हसत राहीन. आलं बाबू, आलं बाबू, अलुलुलू अलुलुलू. हो ग, खरं आहे हे. बघा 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 ताई, शितली काय म्हणती, खरं आहे बघा. शितली म्हणली म्हणलं बरोबर 100% खरं आहे. Happy birthday. बरं झालं सांगितलं, नाही तर घोळ घोळ झाला असता. मग मी सांगते का नाही तुम्हाला, चांगलं चांगलं सांगते का नाही तुमच्या महत्वाचं? एक विचार करा, हिंग खाऊ नका आजपासून. बायकोला सांगा तुमच्या भाजीमध्ये हिंग नका टाकू. 5 मिनिटं झाले, 5 मिनिटात.
ना आधी बघते ना याच्यावर जाते का.